ईव्हीएम म्हणजे सत्तेची खुर्ची आपल्याजवळ ठेवणे. एडवोकेट निलेश प्रधान.
त्या रॅलीच्या निमित्तानं मला जनतेला एवढंच सांगायचं आहे की हे जर EVMवर हे येणारं जर 2024मधलं जर इलेक्शन झालं तर ह्याच्यानंतर आपल्या देशात इलेक्शन होणार नाही, कारण देश आपला हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आज आपण बघतो देशामध्ये एवढी महागाई झालेली आहे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आहेत, स्त्रियांवरती अत्याचार होत आहेत, जीवनावश्यक वस्तूंची महागाई झालेली आहे. 60 रुपयाचं पेट्रोल आज 125 रुपयाच्या पुढे गेलेलं आहे. तर एवढी सगळी महागाई या जनतेच्या ज्या काय मागण्या आहेत किंवा जे काही त्रास आहेत तर ह्याचं राजकर्त्यांना काही नाही, काही फरक पडत नाही. आजकाल तर मोदी साहेबांनी पार्लमेंटमध्ये सांगितलं की ह्यावेळेस आम्ही 400च्या पार जाणार आहोत, आम्ही 400 सीटा जिंकणार आहोत. एवढा कॉन्फिडन्स यांना येतो कुठून? म्हणून EVMवरती सगळ्यांचा आमचा अजिबात विश्वास नाही. सर्व जनता आज बघितलं जर आपण गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्व जनता आज रस्त्यावर आहे, परंतु मेनस्ट्रीम मीडिया अजिबात ह्याला कुठेही ह्याची दखल घेत नाही. कुठल्याही नॅशनल चॅनलने ही बातमी दाखवली नाही. परवा जंतर मंतरवरती एवढं खूप मोठं आंदोलन झालं, लाखोच्या संख्येने लोक इलेक्शन कमिशनवरती जाऊन मोर्चा काढले, धरणे दिले, आंदोलनं झाले, परंतु मेनस्ट्रीम मीडियाने याची कुठेही दखल घेतलेली नाही. का हां, तर ते दखल घेत नाहीत. म्हणून आत्ताही जे काय जनतेचा जो मीडिया आहे तो सोशल मीडिया आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातूनच आज आपण जनतेमध्ये अवेअरनेस क्रिएट करायचं काम करतो. या देशामध्ये EVMच्या विरोधात आपण रान पेटवायचं काम करत आहोत. म्हणून आम्ही सर्वसामान्य जनतेला हेच विनंती करतो की आपल्याही जी काही मतं जी आपण टाकतो तर त्या मताची चोरी होत आहे. कारण आज जर बघितलं तर बॅलेट पेपरवर जर इलेक्शन झालं तर मी गॅरंटीने सांगतो ह्या सगळ्यांचे डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे लाख आणि दीड दीड लाखाच्या मतानं का फरकानं निवडून येतात? का तर ह्यांचा जीव त्या EVMमध्ये अडकलेला आहे. का टास्क करतात? आज जपानसारखा टेक्नॉलॉजीमध्ये जगात नंबर 1 असणारा देश की ज्याने EVM निर्माण केले ते देश बॅलेट पेपरवरती इलेक्शन घेतात. मग आपल्या देशाला बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्यायला काय हरकत आहे? आणि याचा खर्च पण खूप कमी आहे. या जनते जी काय त्रस्त झालेल्या आहे जनतेचा ह्या सरकारला काही देणं घेणं नाही. प्रत्येकजण आपली खुर्ची, आपलं मंत्रिपद वाचवण्याच्या नादात आहे आणि जनतेला पूर्णपणे आणि देशाला पूर्णपणे वाऱ्यावर सोडलेलं आहे. पूर्ण संस्था विकलेल्या आहेत, सर्व शाळांचं खाजगीकरण झालेलं आहे, सर्व शिक्षण संस्थांमधलं खाजगीकरण करून सर्वसामान्य जनतेचे जे काही शिक्षणाचे अधिकार आहेत ते सर्व पूर्णपणे मारले गेलेले आहेत. म्हणून आमचा अट्टाहास एवढाच आहे की हे EVMवर इलेक्शन न होता बॅलेट पेपरवरती जर इलेक्शन झालं तर जे काय सत्यता आहे ते जनतेसमोर येईल आणि आपल्या देशामध्ये चांगल्या पद्धतीनं लोकशाही नांदेल. जर ह्या इलेक्शनमध्ये जर बॅलेट पेपर नाही आलं तर हे आपलं हे जे इलेक्शन आहे हे सगळ्यात शेवटचे इलेक्शन आपल्या देशातलं असेल, कारण इथून पुढे आपल्या देशामध्ये हुकुमशाहीला सुरुवात होणार आहे. धन्यवाद.